deoolgathaच्या एका विशेष भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत कसबा पेठेमध्ये असलेल्या यमाई मातेच्या स्थानावरती. हे स्थान जवळपास साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीचं आहे. तर आज आणि आत्ताच्या स्थितीमध्ये हे मंदिर कसे दिसते, चला जाऊन बघूया. चला. चला. श्री swami समर्थ. नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत यमाई मातेच्या स्थानावरती. हे स्थान जवळपास साडेतीनशे ते चारशे वर्ष जुने आहे.
वर्ष
तर आज आपल्याबरोबर आहे ह्या देवस्थानाचे पुजारी आणि आपण त्यांना विचारू या मंदिराच्या स्थानावर. नमस्कार काका, थोडी आपली ओळख करून द्या म्हणजे.
नमस्कार. हे आमच्या आईला म्हणजे त्यांच्या वडिलांकडनं मिळालेले.
बरं
हां, तर माझे भाऊ सुभाष आत्माराम लडकत, सुरेश आत्माराम लडकत, मी त्यांची बहीण सुनीता घनश्याम झोरे.
बरं
मा मी नसरापूरला असते राहायला आणि मी आता देवीचे म्हणजे एका पूजे करायसाठी मी इथं आलेले.
हं. बरं. हां, हे स्थान जवळपास अंदाज आता आम्हाला तर माहिती आहे की साडेतीनशेचे वर्ष, ह्याच्या मागं काही पेशवेकालीन आहे.
साडे हां पुरुष पेशवे पेशवे कालाचं नावाचं.
बरं बरं.
हां,
म्हणजे आता हे आता तर छोटा आहे, पण आधी फार मोठा असेल ना हे?
नाही, अगोदरच खूप छोटं होतं. आता खूप म्हणजे असं डेव्हलप केलं ना ह्या बिल्डरनी, त्याच्यामुळं आमच्या इथल्या लोकांनी पण घरच्या माझ्या, त्याच्यामुळं आता चांगलं सुधारलं.
बरं
पहिलं अगदी जुन्या काळात होतं. आणि पहिली देवीचा आता वज्रलेप आम्ही केलेला आहे दोन वर्षापूर्वी आमच्या भावांनीच दोन्ही माझ्या.
बरं. अच्छा अच्छा. ओके.
हां, आणि त्याच्यामुळं मग देवी पहिली अशी नव्हती, ती म्हणजे अशी वेगळी होती अशी.
अच्छा.
हां.
नमस्कार. तर आता आपल्या बरोबर आहेत अनंत परदेशी काका. तर ह्यांना या मंदिरामध्ये बरेच अनुभव आलेले आहेत. तर काका, एखाद दुसरा अनुभव आणि किंवा मूर्तीबद्दल थोडीशी माहिती द्याल का आम्हाला?
ही तशी मूर्ती जागृत स्थान आहे आईसाहेबांचं. हे चतुर्भुज मूर्ती आहे. एका हातात गदा आहे, एका हातात तलवार आहे, एक आयुध आहे एखाद्या हातात आणि साक्षात तिच्या महादेवाची पिंड तिच्या हातात आहे. अशी ही चतुर्भुज मूर्ती आहे आणि जागृत स्थान आहे या भागातलं पण.
बरं बरं.
आणि आम्ही म्हणजे आमची कुळस्वामिनी आई यमाई असल्यामुळे मूळपीठाला जर जाता नाही आलं आणि एखादा जर संकल्प मी आम्ही इथं येऊन केलो तर तो तडीस नीती, अशी आईसाहेबांची ख्याती आहे.
ओके. वा, सुंदर. तुमचा एखादा अनुभव असेल तर सांगा ना.
एक एक वर्षापूर्वीच माझ्या मुलांनी एक दोन जरा फॅमिलीचे फार मोठा प्रॉ प्रॉब्लेम झालता, जरा जागेचा पण विषय झालता माझा. तर माझ्या मुलांनी या ठिकाणी येऊन काहीतरी आईसाहेबांशी नवस बोलला होता की आईसाहेब मी तुझं मंदिर पेंट करून देईल, माझा हा संकल्प तडीस नाही. तर एका वर्षातच तो अनुभव आला, म्हणून आम्ही यावर्षी तिच्या आईसाहेबांची सेवा करतोय.
वा, सुंदर.
<laughs> आणि असे अनुभव भरपूर क्षणोक्षणी येतच गेलेले आहेत. आम्ही जेव्हा जेव्हा येतो, आम्ही पूर्ण फॅमिली, ती मोठी फॅमिली आमची, तेव्हा तेव्हा ते वेगवेगळे अनुभव येतच असतात.
हम्म. हा.
हं?
तर सर्वांनी अ, या नवरात्रीमध्ये ह्या मंदिरामध्ये या. या मंदिराचा पत्ता आणि गुगल मॅप लोकेशन खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. नमस्कार.